आज काय विशेषमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दिवसभरात कोणत्या मोठ्या महत्त्वाच्या आणि विशेष घडामोडी घडणार आहे बघायचंय आज काय विशेषमध्ये. पहिली बातमी बघूयात आणि ही बातमी Nagpur मधल्या दंगलीची. Nagpur मध्ये आज तणावपूर्ण शांतता, अकरा ठिकाणी अजूनही Curfew कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडे Nagpur शहरातील संचारबंदी असलेल्या भागातील दीडशे पेक्षा जास्त शाळा आजही बंद राहणार असल्याचंही पाहायला मिळत आहे. दुसरी बातमी तुमच्या आमच्या सर्वांच्या महत्त्वाची आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बरं का? कारण मुंबई ते पुणे हा प्रवास महागणार आहे. टोलच्या दरात एक एप्रिल पासून वाढ होणार आहे. दुसरीकडे फास्टॅग नसेल तर दुप्पट टोल सुद्धा भरावा लागणार आहे. तिसरी बातमी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे, कारण ही बातमी हवामानाची आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर राज्यातलं हवामान पुढच्या चोवीस तासांमध्ये बदलणार आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर कारण गारपिटीसह अवकाळीचा इशारा आहे. दुसरीकडे तापमानाचा पारा चाळीशी पार सुद्धा पोहोचला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर आज काय विशेषमध्ये या तीन मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायच्या आहे.